या सगळ्या टीचरने बांधल्या.
टीचरांनी बांधलं तुला डायरेक्ट?
हा, आणि आहे ना ती मोरपंखी तर चिरकोल आली हो.
हा हा, आणि ही ही वाली तुटली.
आणि बाथरूमला गेल्या तर तुटली ही मोरपंखीची.
हा
त्या बसवली तो
हा
पण ते बसवतो तोडतो कसलं सांगू का?
हा
गोष्ट असली का नाही निघत एका हातात सगळं खुलून खुलून टाकतं.
हा.
मग तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
हम्म. काय झालं?
हो, एकदा तिकडं का तिथं शेत दिसतात, तिथनं असं जरा रस्ता आहे हो, तिथनं जरा कोथिंबीर घ्यायला आत गेलेले.
हा हा हा. कोण एकटाच गेलतास मग?
एकटा नाही, आई आणि कोणतं तिकडचे एक राहायचं जे दोघे जण गेलतो.
हा.
आणि जरा कोथिंबीर घेतली आणि आलो तो तर भूत आलं बघा, पळत पळत आलो.
होय, भूत मोठ
मग मला इथं लागलं
तुला तिथं वरती लागले ना?
वरती नाही, इथं खाली लागल्या. ती खोटं बोलकी स्वामी.
होय.
हं. तिथे एक वीट होती, पडलं पडलं आणि इथं पण एक वीट होती, खच्च दिसून खचतली.
मग असं काय तू काय डोळे झाकलेलास काय त्यावेळी?
जवळ नाही हो, माझं वरती लक्ष होत.
मग
मी कावळा बघत होते, इथने कसा कावळा गेला नाकी बघूस तर पुढं पुढं हळूहळू थंड दिसून पडलो, मग ह्यात खचलं.
हा, खर्चटलं का हाताला?
हम्म. झोपलेलं कुठे
मग
वरती बघत होती, झोपलेलं कुठे वरती जेवण. आपण एक फोटो काढूया काय?
जरा हस की, जरा स्माइल दे. बॉडी कुठं आहे तुला? बॉडीच नाही. तू बॉडी दाखवायलायस खरं बॉडीच नाही तुला. हे गंधवालायस व्हय. तुला राखी किती जणांनी बांधली दाखव जरा राख्या. कोण कोण बांधली जरा सांग.
या सगळ्या टीचरने बांधल्या.
टीचरांनी बांधलं तुला डायरेक्ट?
हा, आणि आहे ना ती मोरपंखी तर चिरकोल आली हो.
हा हा, आणि ही ही वाली तुटली.
आणि बाथरूमला गेल्या तर तुटली ही मोरपंखीची.
बर.
अहो जरा चिकटपट्टी लावली मग तुटली.
राखीला चिकटपट्टी कशी लावलास तू?
आणि मी नाही हो, माझा भाऊ लावले.
तुझा भाऊ कुठं आहे तुला भाऊ?
हाय की आवड.
वर्गात का?
हा, वर्गातला
काय नाव त्याचं?
शिवांश.
शिव शिवांश.
शिवांश. हा,
ही कोण बांधली टॉम अँड जेरीची?
मम्मीनं बांधली.
मम्मीनं का? मग तुला छान कोणती वाटते सगळ्यात?
आणि ही शिवांशीनं बांधली.
शिवांशने पण बांधली होय तुला?
हम्म. आणि खालची दिदी एक आहे ना, ही मजल्यावरची, त्याच्या पुढे घर आहे बघा, तिथं त्यांनी बांधली आहे.
हा हा.
मग सगळ्यात चांगली कोणती आहे यातली?
ही बांधल्या ना, ही लई छान दिसते.
हा
त्यांनी बांधले हे ना घर त्याच्या मागचं, ते ही त्यांनी बांधली.
हा होय.
आणि ही बॉल आहे ना, ती माझ्या भावाने बांधली, दुसरे यश, यश नाव आहे.
हा मग आपण जाऊया का इकडं पुढे जाऊया रानात? मग तिथं भूत आहे, मग तिथं भूत आहे ना हो, तूच म्हटलास की तिथं भूत आहे म्हणून. जाऊया आपण. हम्म
या पुढे एक शेत आहे बघा, असं मोठं मोठं. हे कसे
चल बघूया. पाय व्यवस्थित. हम्म पडशील. हे कशाचं झाड आहे रे, तुला माहित आहे?
कशाच कुठलं
हे कोणतं झाड आहे इथं लावलेलं आहे बघ ते?
हे त्यासनं फुलं असलेत ना त्यांचं चालाय.
हा हा
मग ते एकदा बघा
साप वगैरे असते ना जरासं. हे टोमॅटो पण खाल्ले रे इथं?
काय
टोमॅटो पण खाल्ले?
का मग त्यांचे झाड आहे.
तू खाल्लायस का काय?
ए मी कोण खाते, मी नाही आवडत मला.
टोमॅटो आवडत नाही तुला? मग काय आवडतंय?
मी कधी गेलेलो इथं, कधीच गेलं कसं
आता तू येतोस ना, तू कोथमीर चोरायला आलेलास ना इकडं.
कधी?
तूच म्हटलास की तू आणि तुमची मम्मी आलेला आणि ते कोण तो तुझा मित्र?
अरे ते शाळेतलं हो.
नाही तो इथला कोण तो तो तू म्हणालास की आता
हा देवराज.
देवराज. तुम्ही जो तो देवराज आणि तो पण देवराज, दोघं पण आले.
आणि त्याचं हा दोन्ही देवराज.
ती चिखल आहे, चल जाऊया आपण परत जाऊया. चिखल आहे सगळा, जाऊया आपण परत. हा
शेतांचे लगेच फोटो काढून,
हा.
शेतांचे फोटो काढून आवडले.
कशाची?
शेतां शेतांचे असले मोठे शेत असतात ना.
शेतांचे कसे फोटो काढायचे? तुझा फोटो काढूया आम्ही इथं. बाबा इथं थांब. इथे पुढे ये, इथं इथे ये, ह्याला धर. हम्म बघते याकडं. ती बॉडी तुझी कमी दाखवू नकोस आता, बॉडी माहिती आहे तुला भरपूर आहे. हम्म आलं आता म्हण. आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच. आम्ही शेतामध्ये फिरायला आलेलो म्हण.
आज
आज आम्ही
आज आम्ही
शेतामध्ये फिरायला आलेलो.
आज शेतामध्ये आम्ही फिरायला आलेलो.
आजच्या पुरतं एवढंच.
आजच्या पुरतं एवढंच.
मला बघत राहण्यासाठी
मला बघ राहण्यासाठी
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बाय.
बाय.
हा, thank you.
Thank you.